तर मंडळी, आजचा बोधेगावचा बैल बाजार कव्हर करतो, तर बघू. काय नाव आहे तुमचं? नरवडे. किती बैल आणले आज?
सहा.
सहा बैल आणले. तर आदत इथं?
हो.
गावरान पण येतं. कायम असतात ना बोधेगावमध्ये तुम्ही? कायम असते. तर भारी बैल जोडे. काय किंमत सांगितली?
यांची 42,000.
42,000 किंमत सांगितली. दाताला?
दाताला आदत.
आदत बच्चे. तर गाडी बैल धरलेली का नाही?
नाही, काय अडाणी सांगता नाही.
आड आणि तर सांगते नाहीत, पण गॅरंटी सांगते भाऊ. बरोबर आहे, ठीक आहे. किंमत काय सांगितली म्हणले?
42.
42,000. देण्या घेण्यात?
होय ना.
तर ठीक आहे. ह्या बैलांची काय किंमत सांगितली?
47.
47. 47,000 किंमत सांगितली. दाताला? दोन दोन आहेत बघा. धरलेले आहेत का?
ते चालू आहे.
चालू आहेत का? बैलगाडी बैलगाडीला चालू आहे. तर ठीक आहे. हा शिंगल आहे, गावरान आहे बघा. जोड लावायचा असेल तर हिची काय किंमत सांगितली? 23,000 किंमत सांगितली शेतकरी मित्रांनो. तर दाताला कसं आहे? आदत आहे. हा शिंगल आहे. याची काय किंमत सांगितली? 20,000. दाताला कसं आहे दाताला? तर बघा, दोन आहे. तुम्हाला जर हा एक आहे, हा एक आहे, जोड लावायचा असेल तर बघा, ही जोड आहे त्यांच्याकडं. तर त्यांचा संपर्क नंबर द्या.
8999 230 255.
तर काय माझ्याकडे बैल अवेलेबल असतात, त्यांना संपर्क नंबर दिलेला आहे आणि कॉल करा त्यांना. तर मंडळी, आज आपण बोधेगावचा बैल बाजार कव्हर करतो. काय जोड आहे बघा. हो, काय सांगितली किंमत? 65,000 किंमत सांगितली. धरलेले आहेत का गाडीला? धरलेले आहेत का? बघा, जोड पण भारी आहे. गाडी बैल चालू आहे. दाताला कशी आहेत?
आजच
आदत येतं. या वरात कमी जास्त होईल ना? या वरात कमी जास्त होईल म्हणते. तर ठीक आहे. अजून त्यांच्याकडे बैल जोड्या. आज किती जोड्या आणल्या?
हा, सगळ्याच आहे त्यांच्या तिथे.
ते तीन तीन जोड्या आहेत. ह्या जोडीची काय किंमत सांगितली?
त्यांचे 55.
यांचे 55,000. या वरात
होईन मागं पुढं.
मागं पुढं होईन. तर ठीक आहे. दाताला?
चार चार.
हो, चार चार येतं.
हा.
ठीक आहे. मला एक एक सांगा. धरलेले आहेत गाडीला?
हा, सगळ्या कामाला चालू.
कामाला धरलेले, शेती कामाला धरलेले आहेत म्हणते. तर ह्या जोडीची काय किंमत सांगितली आहे?
त्यांचे सांगायला 55 त्यांचे बी. ते आदत आहे, आदत ते पण चालूच.
सांगायला. आदत येतं. सगळे कामाला चालू आहे.
हा.
या वरात?
होईल ना, पण मागं पुढं काहीतरी होईल.
या वरात कमी जास्त होईल. पण बघा, जोड्या भारी इथं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर घ्यायची असेल तर त्यांचा संपर्क नंबर आपण विचारू. तर ठीक आहे. संपर्क नंबर तुम्ही देणार का ते?
एक 82 0 8.
हां, मग सांगा. 8208.
98 42 56.
98 42 56.
56.
तर हा नंबर आहे यांचा. नाव सांगा हो तुमचं, नाव काय आहे?
कटर नवरी.
नवरे पाटील म्हणून येतं. बोधेगावच्या कायम बाजारात असतात. त्यांना भेट द्या आणि जोडी खरेदीसाठी संपर्क नंबर दिलेला आहे त्यांचा.
तर मंडळी, आज आपण बोधेगावचा बैल बाजार कव्हर करतो. तर कायम कायम म्हणजे कायम बघत असतो, तर भारी भारी जोड्या असतात, शेतीसाठी अवेलेबल असतात. तर आजचा बोधेगावचा बाजार चांगला भरलेला आहे. तर किमती किती आणल्या दादा आज?
आज 7-8 आणले.
7-8 आणल्या का? तर ठीक आहे. कुठून आहे आपल्या इकडून आहे सगळे?
हा, हे आपली.
हे आपलीच आहे बघा, यांच्याकडे आदत पण असते तर. हा, तर दाख त्याला किमती वगैरे विचारू आपण. ही पण आहे. यांची काय किंमत सांगितली?
55,000 रुपये.
55,000 किंमत सांगितली का? दाताला कशी आहे?
दोन दात आदत.
दोन दात आदत आहे. शेतीला धरलेले आहेत का नाही अजून?
नाही नाही, कर्नाटक आहे ते, धरलं की चालू होतं.
कर्नाटकचे बैल आहेत का? आपल्याकडे कर्नाटकचे नसते ना कायम? कर्नाटकवरून बैल येते ते बघा. म्हणजे सांगायचं जे खरं सांगायचं, धरलंय का नाही, बरोबर आहे. तर व्यवहारात कमी जास्त होईल ना?
100%.
आपल्याकडे किती जोड्या आहेत आज?
पाच सहा आहेत.
पाच सहा आहे. तुमचा नंबर सांगा ना.
90 49 50 27 19.
तर ठीक आहे. ह्या जोडीची काय सांगितली? ही कर्नाटकची का?
हो, कर्नाटक.
हे कर्नाटकचाच माल असतो यांच्याकडं, भारी असते. तर ह्या जोडीची काय सांगितली याले? 60,000 किंमत सांगितली. दाताला कशी येतं? आदत. बघू शकता, आदत येतं. काय धरलेलं नसले मग? नाही धरलेलं नाहीत, काय नाहीत. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर नवीन गोरे आदत बच्चे असतात यांच्याकडं. आणि यांची पण किंमत विचारलेली आहे. हा सिंगलची काय सांगितलं आता?
म्हणजे ह्याची 25.
का जोड आहे, सिंगल आहे?
नाही, सिंगल.
सिंगल आहे. 25,000 सांगितली का? दाताला?
आदत आहे.
आदत आहे बघा. यावरात कमी जास्त होईल ना?
हा, होईल.
यावरात कमी जास्त होईल. ह्या बैलाची काय सांगितली?
त्याची 32.
32,000 किंमत सांगितली. ह्यो धरलेला दिसतो ना?
हा.
शेती कामाला?
साऱ्या कामात.
साऱ्या कामाला. दाताला कसं आहे?
4.
चार दाती आहे बघा शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे भारी आज कर्नाटकचा माल असतोय. हे बैलाची काय सांगितली?
तो दिला.
हे दिला का? केवढा दिला?
तो 40ला दिला.
40ला दिला का? कुठले शेतकरी घेणारे?
ते मालेगाव.
मालेगावचे आहेत का? ठीक आहे. ह्या जोडीची काय किंमत सांगितली?
ते आपले नाही.
नाही का? हे आपले नाहीत गावरान?
नाही.
तर बघा भारी इथं. तर ठीक आहे दादा, तुमचा नंबर द्या.
9307268583.
तर ठीक आहे बा, दादाला आवश्यक भेट द्या बोधेगाव बैल बाजारामध्ये. तर कायम बैल मिळतात त्या यांच्याकडे. मंडळी बघू शकता, गावरान बैल आहे तिथं. त्याला विचारू किंमत वगैरे काय सांगितली. किती आणले हो? का तुमचे एकच आहे?
पाच आहेत.
पाच आहेत का? ह्या जो हिचं सिंगल सिंगल आहे ना?
हो.
सिंगलची काय सांगितली?
त्याचे 30,000 रुपये.
30,000 सांगितली बघा.
कमी जास्त होईल, चार दाती येते.
घेण्या देण्यात कमी जास्त होईल. शेती कामाला सगळं चालू आहे?
चालू आहे.
काही खोड नड?
काहीच नाही.
काहीच नाही का? तर ठीक आहे. याची काय सांगितली?
त्याचे 25,000.
25,000 सांगितली. गावरान आहे बघा, गाडीला चालू आहे.
गाडी चालू आहे.
जोड लावायचा असेल तर शेतकरी मित्रांनो बघा, तुमच्याकडे असेल तर यावरात कमी जास्त होईल.
हो.
ह्या जोडीची काय सांगितली गावरान?
त्या जोडी 60,000 रुपये.
60,000 किंमत सांगितली बघा गावरान आहे. शेती कामाला?
शेती कामाला पक्के चालू आहे.
पक्के. दाताला?
दोन दोन.
दोन दोन आहे. तर बघू शकता, दाताला दोन दोन आहे, शेती कामाला पक्की येतं. यावरात कमी जास्त होईल ना? हा शिंगल आहे ना? हा शिंगलची काय सांगितली?
सांगायला 35,000 आहे.
सांगायला 35,000 आहेत. या वरात आदत आहे का?
होईल कमी.
बच्चे आहे बघा, कमी जास्त होईल म्हणते. तर ठीक आहे दादा, तुमचा संपर्क नंबर द्या.
90 21 67.
90 21 67 69 69.
67. 69 69.
ठीक. मंडळी, असे आपल्याला शेतकरी भेटतात. या इकडे पाठीमागे या, इकडून या. हा, कुठले आहेत?
अय दादा इकडे.
खंबा लिंबा नारायणगड.
तर हे काय म्हणले तुम्ही सांगा सुरुवातीला, बैल बाजार काय सांगितलं
तुमचे बैल बाजार जास्त फेमस करता तुम्ही.
असं आहे
तुमच्यामुळेच होते सारे बैल बाजार
हा, आणि तुमच्यामुळंच गिराईक बी बाजारात यायला लागले.
म्हणजे वाढलंय
यायला, तुमच्यामुळे वाढले.
हो.
तुम्ही प्रचार केला ना, त्याच्यामुळे गिऱ्हाईक वाढलं.
वाढलंय. हा, तर यांच्याकडे पण अवेलेबल जोड्या असतात. आणि आज हे बैल बाजार म्हणजे मला बघत होते, ते म्हणले कुठं आहे काय, पण आता सापडलो त्यांना व्हिडिओ.
हा, भेट झाली आता, एवढ्याच भेट झाली.
तुमचं गाव कोणतं आहे?
खंबा लिंबा.
खांबा लिंबाचे म्हणजे इथले आपले कायम बैल बघायला आले का?
बैलच घ्यायला आलोय. हा,
तर ठीक आहे, बघा भेटतच का म्हणजे बैल बाजार कसं काय बोधेगाव आता
चांगला वाटतोय बा सध्याला.
चांगला बाजार आहे.
शेतीसाठी बैल घ्यायसाठी म्हणजे असं असं तर भारत राहतोय, पण जोड्या वगैरे कसं काय मिळते?
हा हा, जोड्या बी खोंड आहे जास्त.
हा खोंड आहे आता इथून पुढे
हा,
इथून पुढचे बाजार सारे गोऱ्या गाऱ्याचे असतील.
खोंड येतात. तर ठीक आहे मंडळी, तुम्ही पण खरेदीसाठी या आणि असंच भेटत चला, आपल्याला कायम भेटत्या.
हो,
आणि बोधेगावचा बैल बाजार एकदा तरी बघायला या.
चांगली जोडी असली तर दाखवा तुमच्यातर्फे आम्हाला बी.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर मंडळी, आजचा बैल बाजार आपण कव्हर करतो बोधेगावचा. कायम दावणीला काय नाव?
सुरेश दिवटे.
हा, दिवटे पाटलांच्या कायम दावणीला भेट देत असतो. आदत आणली तर ही जोडलं भारी बघा. हा, ह्या जोडीची काय सांगितली?
30,000.
30,000 किंमत सांगितली बघा. आदत बच्चे आहेत ना, आदत बच्चे आहेत, कामाला काही चालू केलेलं नाही अजून, काय नाही, पण भारी येतं बघा, वासरं येतं. या वरात कमी जास्त होईल ना?
हा, होईल ना.
हा शिंगल आहे, याची काय शिंगल सांगितली?
हा, शिंगरी. आज 30,000.
आदत आहे, 30,000 किंमत सांगितली बघा. धरलेलं नाही काही नाही अजून ना?
नाही धरला, नाही धरला,
धरलं नाही काही नाही बघा, भारी इथं आदत बच्चे त्यांच्याकडे. हा एक आहे जोड, ही शिंगल आहे, हे चार चार दाती, हे धरलेले आहेत गाडीला, चार चार दाती.
ते चार चार जात दोन. हा, धरले नाही. हा,
या वरात 50,000 रुपये कमी होईन काहीतरी.
50,000 रुपये.
आपला हा मोठा बी काय नाही का? तर आदत येतं. तर ठीक आहे, संपर्क करा दिवटे पाटलांना, फोन नंबर द्या.
8975.
8975 4810 79.
4810. 79.
तर ठीक आहे, त्यांच्या दावणीला कायम बोधेगाव बैल बाजारामध्ये भेट द्या. तर मंडळी, आज आपण आलतो तर बोधेगाव बैल बाजारामध्ये भारी आहे. हो, काय किंमत सांगितली याची? किंमत
ते 25,000.
25,000. कुठले मांडोळीची इथं बघा, गावरान बैलाची 25,000 किंमत सांगितली.
मांडू.
या वरात कमी जास्त होईल ना? शेतीला धरलेला आहे का? शेतीला धरलेला आहे. दाताला सहा सहा दाती. हे आपले बच्चे आहेत का? हे बच्च्याची काय किंमत सांगितली?
15, 18.
पांढरा 18, हा
15.
15, हा. तर ठीक आहे बघा, यांच्याकडे नंबर आहे का? सांगा बाया.
95 79 17 11 20.
हां, तर ठीक आहे बघा, यांच्याकडे भारी बैल असतात कायम यांच्या दावणीला. अजून आपण बोधेगावचा बैल बाजार कव्हर करतो, तर भारी भारी बैल असतात. दादा, ही जोड मागच्या बाजारात होती का ही? केवढ्याला सांगितली किंमत तिची?
70.
सांगायला 70. या वरात कमी जास्त होईल 100%.
होईल ना कमी जास्त. 100%.
शेती कामाला सगळे चालू आहेत.
पक्की चालेल.
हे याची काय सांगितली?
हे आदत आदत येतं.
आदत आदत. काय किंमत सांगितली?
यांचे सांगायला 20-20 सांगत होते.
20-20 हजार सांगत आहेत का?
सांगत होते बाहेर गेले.
तर यांची हा शिंगल आहे का?
हा, तीन दात, दोन दात होते.
याची काय किंमत सांगितली? दोन दाती आहे. तर ठीक आहे, ह्या जोडी मग ते इथं दावणीला नाही का कोणी?
आहेत ना.
तर ठीक आहे, तुमचा नंबर द्या. ह्या दावणीचा नंबर द्या.
हा, 90 22 25 36 22.
90 22 25 36 22.
36 22.
तर ठीक आहे, तुम्ही किती आणले हो?
आम्ही तीन आणलेले.
तीन आणलेले आहेत. हा तुमचाच आहे का? काय किंमत सांगितली? शिंगल आहे.
सिंगलच आहे ते.
तर शेतकरी मित्रांनो बघा, जोड लावायचा असेल तर तुम्हाला तर शिंगल आहे. किती किंमत सांगितली?
40,000.
40,000. तर ठीक आहे, शेती कामा सगळं चालू आहे ना?
हो.
हा गावरान आहे, देतो ना. हा गावरान, याची काय किंमत सांगितली?
30,000.
30,000. या वरात धरलेला आहे शेती कामाला.
होईन कमी जास्त.
शेती कामाला धरलेला आहे बघा, एक नंबर आहे. हा शिंगलच आहे. याची काय किंमत सांगितली? 11,000 रुपये. या वरात कमी जास्त होईल. हे आपलेच का पुढचे? तर ठीक आहे, तुमचा नंबर द्या.
88 30.
हां,
88 30 58 22 80.
तर ठीक आहे, यांचा नंबर घ्या आणि शिंगल शिंगल आदत आहेत. जोड लावायची असेल तर बघा शेतकरी मित्रांनो, कायम यांच्या दावणीला भारी बैल जोड असतात. काय किंमत सांगितली?
70,000.
70,000 रुपये किंमत सांगितली या जोडीची. कुठली जोड?
मुरमीची.
मुरमी का मुरमी?
मुरमी मुरमी.
मुरमी. मुरमीची जोड आहे बघा. शेती कामाला सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाच्या.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला घ्यायचे असेल तर आपण त्यांना विचारू. दाताला कशी आहे?
दोन दोन दाते.
दोन दोन दाते. काही खोडणार नाही ना?
काहीच नाही, बट्टा सट्टा काही नाही अजून.
किंमत किती सांगितली म्हणले?
70,000.
70,000. या वरात कमी जास्त होईन.
होईल कमी जास्त काही.
तर जोड पण भारी आहे बघा, शेती कामाला चाललेली फुल, काही खोड नाही, नड नाही. तर तुम्हाला तिकडे मुरमी भागात जर जोड लागत असेल तर धरा, सांगा संपर्क नंबर दादा तुमचा.
9356.
9356.
38 96 22.
तर बघा, यांचा नंबर आहे. ही जोड आहे, सगळ्या कामाला चालू आहे. झुपून देणार ना?
झोपून देऊ दादा.
तर ठीक आहे, धन्यवाद दादा. तर इथं पण जोड आहे. ह्या जोडीची काय किंमत सांगितली हो? 90,000. कुठली जोड? लाडजळगावचे शेतकरीत बघा.
चार चार दाते.
चार चार दात आहेत. शेती कामाला पुरे आणलेली आहेत.
पुरे आणलेली.
काही खोड नाही, नड नाही, अजिबात नाही. या वरात कमी जास्त होईल ना?
हा, होईल.
या वरात कमी जास्त होईल. इथं बाबा बसलेले आहेत. नंबर कोण सांगणार आहे?
नंबर आता
भैयाच्या पाठ असेल ना एखादा?
आहे का तो? सांग ना.
सांग सांग, जो पाठ आहे तो सांग.
ये कोणाचं सांग.
घरचा घरचा कोणता बी.
94 21.
94 21.
43 84 66.
43 84 66.
84 66. 66.
तर बघा, ही जोड घ्यायची असेल तर भारी शेतकऱ्याची सगळ्या कामात चालू आहे. त्याला संपर्क करा. आणि लाडजळगावचे येतं, लाडजळगावचे येतं. ठीक.